नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बिस्किटांपेक्षा खुसखुशीत असे भरपूर लेयर्सवाले गोड शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर या वाटीने 3 वाटी मैदा घेतलेला आहे. ही वाटी थोडी मोठी आहे. हा मैदा मी चाळणीने चाळून घेतलेला आहे. मैद्यात थोडं 2 चिमूट मीठ घालूया. जरी गोडाचा पदार्थ असला तरी थोडं मीठ घातल्याने पदार्थाची चव आणखीन वाढते. आता आपण तुपाचं मोहन तयार करून घेऊया. आता आपल्याला गोड शंकरपाळी चांगली खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सची बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तुपाचं कडकडीत असं मोहन तयार करून घेतलेलं आहे. तूप आपल्याला नेहमी वितळलेलंच मेजरमेंटसाठी घ्यायचं आहे. तुम्ही जर घट्टसर तूप मेजरमेंटसाठी घेतलं तर तुमचं प्रमाण चुकू शकतं. आता आपण हे मोहन या मैद्यात ओतून घेऊया. सुरुवातीला हे तूप गरम असल्याने आपण चमच्याने सारखं मिक्स करून घेऊया. हाताला सोसवेल इतपत आपण चमच्याने मिक्स करून घेतलं की मग आपण हाताने हे पीठ चांगलं हातावर चोळून घेऊया. मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला आपल्याला तुपाचं मोहन चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दोघी हातांच्या तळावर असं मैदा चांगला चोळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी तुपाचं मोहन मैद्याला चांगलं चोळून घेतलेलं आहे. अगदी हाताची मूठ वळाली की असा मुटका तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. तुपाचं मोहन जर जास्त झालं तर शंकरपाळी तेलात विरघळते आणि तुपाचं मोहन कमी झालं तर शंकरपाळी मऊ पडते. म्हणून तुपाचं मोहन हे परफेक्ट असायला हवं. आता आपल्याला साखरेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं, तर अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड शंकरपाळी करायची असतील तर तुम्ही एखाद 2 चमचे जास्त साखर घेऊ शकता. त्याच वाटीने आपल्याला अर्धीच वाटी पाणी घ्यायचं आहे. आपण ही साखर आणि पाणी मीडियम गॅसवर फक्त वितळून घेऊया. इथे मी अगदी कमी गॅस ठेवलेला आहे आणि फक्त आपल्याला साखर पाण्यात वितळून घ्यायची आहे. इथे आपल्याला पाण्याला उकळी वगैरे अजिबात आणायची नाही. साखर पूर्णपणे वितळली गेली की गॅस बंद करूया आणि आपल्याला हे पाणी थंड करून घ्यायचं आहे. इथे आपलं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे साखरेचं. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून हा मैदा चांगला मळून घेऊया. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत आपण गोळा चांगला मळून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता इथे आपला घट्टसर असा गोळा मळून तयार झालेला आहे. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीने असायला हवी, जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आता आपण हे पीठ 15 मिनिटांसाठी रेस्टसाठी ठेवून देऊया. इथे आपलं पीठ भिजून 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपण यात साखरेचं पाणी वापरल्यामुळे हे पीठ अजून घट्ट झालेलं आहे. आता आपण शंकरपाळी लाटायला घेऊया. इथे मी एक छोटा गोळा तोडून घेते. इथे मी छोटा गोळा घेतलेला आहे. आता आपण हे शंकरपाळीचं पोळीसारखं लाटून घेऊया. हे शंकरपाळीचं पीठ लाटायला आपल्याला पीठ किंवा तुपाचा वापर करायचा नाहीये. आपल्याला थोडी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. शंकरपाळीसाठी पोळी थोडी जाडसरच लाटायची आहे. ही शंकरपाळी पोळी गोलाकारात लाटली जात नाही. या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. आता आपण साईडच्या कडा कट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला शंकरपाळी छान स्क्वेअरमध्ये कट करता येतील. या पद्धतीने साईडच्या कडा आपण कट करून घेऊया. इथे मी स्क्वेअरच्या शेपमध्ये शंकरपाळी कट करते आहे. तुम्ही बघू शकता ही पोळी या साईजमध्ये मी लाटलेली आहे. एवढ्या जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आधी आपण आडवे कट करून घेऊया. तुम्ही शंकरपाळी तुमच्या आवडीनुसार आकाराने कट करू शकता. इथे मी स्क्वेअरमध्ये कट करते आहे. आता आपण उभ्या कट करून घेऊया. शंकरपाळी शक्य तेवढी लहान आकारातच छान दिसते. तुम्ही बघू शकता इथे मी स्क्वेअरमध्ये शंकरपाळी कट करून घेतलेली आहेत. आता आपण या मोकळ्या करून घेऊया. तुम्ही बघू शकता या जाडीची आपल्याला शंकरपाळी ठेवायची आहे, यापेक्षा जास्त नसावी. तुम्हाला इथे मी शंकरपाळीला भरपूर लेयर्स येण्यासाठी दुसरी एक पद्धत करून दाखवते. पण इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्यांना भरपूर असे लेयर्स येण्यासाठी आपण ही ट्रिक वापरतोय. तुम्ही बघू शकता या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. दोघी साईडने असं फोल्ड केलेलं आहे. परत या साईडने फोल्ड करायचं आहे.
या पद्धतीने फोल्ड करून परत फोल्ड करायचं आहे. आता हलकंसं प्रेस करून आपल्याला ही जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्या साईडच्या कडा कट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला स्क्वेअरमध्ये छान शंकरपाळे कापता येतील. या पद्धतीने चारी बाजूंच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता या जाडीची आपल्याला पोळी ठेवायची आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. आता आपण स्क्वेअरमध्ये शंकरपाळी कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकाराच्या कट करू शकता, डायमंड शेपमध्ये देखील कट करू शकता. इथे मी स्क्वेअरमध्येच कट करते. इथे मी शंकरपाळी कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी सांगितलेल्या या ट्रिकने तुम्ही जर शंकरपाळी लाटली तर तुमच्या शंकरपाळींना खूप छान असे लेयर्स सुटतील आणि छान अशा खुसखुशीत तयार होतील. आता आपण या शंकरपाळी मोकळे करून घेऊया. आता आपण शंकरपाळे तळायला घेऊया. इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल कडकडीत गरम झालं की गॅस कमी करायचा आहे आणि झाऱ्यावर शंकरपाळी घेऊन तेलात सोडायची आहे, जेणेकरून आपल्याला शंकरपाळी तेलात सोडताना चटके बसणार नाही. थोडे थोडे शंकरपाळे घालून तळायचे आहेत, एकदम घालायचे नाही. शंकरपाळी तेलात घातल्यावर लगेच हलवायची नाही, ते थोडी मोकळे झाले की मग हलवायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे. शंकरपाळी इथे थोडी मोकळी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता सतत थोडे थोडे हलवत चांगले तळून घेऊया. शंकरपाळे आपल्याला कमी गॅसवर तळायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत तळले जातात आणि छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. या पद्धतीने सतत हलवत आपली शंकरपाळी छान तळली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. यापेक्षा जास्त वेळ शंकरपाळी तळायला ठेवायची नाही, कारण शंकरपाळी तेलातून काढल्यावर सुद्धा त्यांची कुकिंग प्रोसिजर ही चालू असते, त्यांचा कलर नंतर सुद्धा बदलतो. आपण हे सर्व शंकरपाळे काढून घेऊया. या पद्धतीने सतत हलवत शंकरपाळी अशी आपल्याला कमी गॅसवर तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. मी सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही शंकरपाळी या दिवाळीला बनवून बघितली तर 100% तुमची शंकरपाळी बिघडणार नाही. खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तयार होतील. तुम्ही बघू शकता आपली शंकरपाळी तळताना सुद्धा त्यांना खूप छान असे लेयर्स सुटलेले आहेत. हे आपले शंकरपाळी तळून झालेले आहेत, बघू शकता गोल्डन छान असा कलर आलेला आहे. यापेक्षा जास्त शंकरपाळी तळायची नाही, कारण शंकरपाळी तळल्यानंतर त्यांची कुकिंग प्रोसिजर चालू असते, त्यांचा कलर नंतर सुद्धा बदलत असतो.
तुम्ही बघू शकता खूप छान असे लेयर्स सुटलेले आहेत आपल्या शंकरपाळींना. आता आपण ही काढून घेऊया. इथे आपले सर्व शंकरपाळे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे लेयर्स सुटलेले आहेत. मी सांगितलेल्या ट्रिक्स आणि टिप्सने तुम्ही जर या वर्षीच्या दिवाळीला शंकरपाळी करून बघितली तर तुमची शंकरपाळी कधीही फसणार नाही. तुम्हाला एक तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता खूप आतपर्यंत छान खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इथून पुढच्या सर्व रेसिपीज आपल्या दिवाळी फराळाच्या असणार आहेत, त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.